खामगाव शहरातील सतीफैल भागात असलेल्या श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तीन मार्च रविवार रोजी सकाळी नऊ वाजता श्री गजानन महाराज प्रगट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर राहणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील चोवीस वर्षांपासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में हे ध्येय घेऊन कार्य सुरू ठेवले आहे. या प्रसंगी सर्वप्रथम एकनाथ महाराज व श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर भजन, नामस्मरण, सद्गुरू स्तोत्रचे पठण, महाआरती, नंतर महाप्रसादाच्या वितरणाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, लालाजी सांगळे, अरुण कवड कडवकर, सुशीला आवलकर, आशा अंधारे यांच्यासह असंख्य भाविक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.
राधा तेरा श्याम देखा. राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा. राधा तेरा श्याम हमने सखीपुरा में देखा. पर्वत उठाते हुए ओ राधा तेरा श्याम देखा. राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा. राधा तेरा श्याम हमने सर्व जगत में देखा. राधा तेरा श्याम हमने सर्व जगत में देखा. राधा राधा कहते हुए ओ राधा.